विक्रम लँडर चंद्रावर लँड झाल्यानंतर तिथे बरीच धूळ उडाली होती. ही धूळ खाली बसल्यानंतर हळूहळू प्रज्ञान रोव्हरला लँडरमधून बाहेर काढण्यात आलेला आहे. तसेच विक्रम लँडरने चंद्राचे पहिले फोटो पाठवलेले आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही ते फोटो पाहू शकता, ज्यामध्ये तुम्हाला विक्रम लँडरच्या एका पायाची सावली या फोटोमध्ये दिसत आहे. प्रज्ञान रोव्हरच्या मागच्या चाकांवर अशोक चिन्ह आणि इस्रोचे लोगो कोरण्यात आलेले आहेत. यामुळे जेव्हा हे रोव्हर चंद्राच्या पृष्ठभागावर चालेल तेव्हा भारताचं अशोक चिन्ह आणि इस्रोचा लोगो या चंद्रावर जमिनीत छापला जाणार आहे. तसेच व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की विक्रम लँडर उतरल्यानंतर त्यामधून प्रज्ञान रोव्हर उतरतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. आता प्रज्ञान रोव्हर हे चंद्राच्या पृष्ठभागावरती फिरणार आहे. पाण्याचा शोध, विविध प्रकारचे खनिजे तसेच अन्य माहिती आपल्याला मिळणार आहे. मानवी वस्ती शक्य आहे की नाही याची सुद्धा माहिती आपल्याला लवकरच मिळेल.